Hi, welcome to all of you. To the point या आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका स्तनधारी प्राण्याविषयी माहिती पाहत आहे, ज्याची जगामध्ये सर्वात जास्त तस्करी केली जाते. जगामध्ये सर्वात जास्त तस्करी केला जाणारा जो प्राणी आहे त्याचं नाव आहे पॅंगोलीन, म्हणजेच खवल्या मांजर किंवा त्याला सल्लू साप म्हणूनही ओळखला जाते. हा फॉलिडेटा ऑर्डरचा सस्तन प्राणी आहे. तर याचा ऑर्डर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, फॉलिडेटा आहे. याच्या शरीरावर स्केल्स असतात आणि हे जे स्केल आहे हे केरोटीनपासून बनलेले असतात, त्याच्यामुळे तो स्वतःचे संरक्षण करू शकतो. आणि जर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं एमर्जन्सीमध्ये काही कंडिशन आली तर तो स्वतःला राऊंड करून घेतो. ते ही जे खवले तुम्हाला दिसत आहेत याच्या शरीरावर, ते केरोटीनपासून बनलेले असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. स्केल असलेला हा एकमेव ज्ञात सस्तन प्राणी आहे. याची जी जीभ आहे ते आंट इटरप्रमाणे आहे. हा नैसर्गिकरित्या आफ्रिका आणि एशिया या देशां या खंडामध्ये आढळतो. हा सहसा जंगलात वास्तव्य करतो आणि जंगलाच्या कटाईमुळे किंवा अंधश्रद्धेमुळे या प्राण्याची शिकार मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामुळेच या प्राण्याची जी प्रजाती आहे ते धोकादायक आहे किंवा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं, हा ज्या जगतामध्ये येतो तो जंतू जगत आहे. हा ज्या संघामध्ये येतो तो कोरडाटा संघ आहे. हा ज्या वर्गामध्ये येतो तो स्तनधारी म्हणजेच मॅमलिया वर्गामध्ये येतो. याचा गण फोलिडोटा आहे आणि कुल याचा मैनिडाय आहे. तर जगामधला सर्वात जास्त तस्करी केला जाणारा प्राणी म्हणजे पॅंगोलीन, त्यालाच आपण खवल्या मांजर असं म्हणतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.